5 फेब्रुवारी रोजी दिल्ली विधानसभेची निवडणूक पार पडली. खरं तर इथं असलेल्या 70 जागांसाठी आम आदमी पक्ष, भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस या तीन प्रमुख पक्षांनी कंबर कसली होती. मात्र शनिवारी झालेल्या मतमोजणीनंतर 27 वर्षांपासून दिल्लीच्या सत्तेपासून दूर असलेल्या भाजपला अखेर यश मिळालं. दिल्लीत मागील 5 वर्षात झालेल्या घडामोडी पाहता यंदा दिल्लीत सत्तापालट होणार अशी अटकळ बांधली जात होती आणि झालंय तसंच. या निवडणुकीत भाजपने 48 जागा जिंकल्या, तर आपला केवळ 22 जागांवरच समाधान मानावं लागलं. तर काँग्रेसच्या हाती पुन्हा एकदा भोपळाच आला. पण दिल्लीच्या निवडणुकीत अनेक घटक महत्त्वाचे ठरले आहेत. त्यातही जे 5 घटक महत्त्वाचे ठरले त्याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गजानन पौळ आणि तुम्ही पाहताय Ritam Marathi. वास्तविक दिल्लीत यंदा खरी लढत ही आप आणि भाजपमध्येच होती, कारण गेल्या काही वर्षात दिल्लीतून काँग्रेसचं नामोनिशान मिटल्याचं आपण पाहिलं आहे. शिवाय इथं एवढ्या दिवसात काँग्रेस पक्ष फारसा ऍक्टिव्ह दिसून न आल्याने त्यांची चर्चा झाली नाही आणि साहजिकच त्याची परिणती पक्षाच्या पराभवात झाली. त्यामुळे या निवडणुकीत त्यांना एकाही जागेवर यश मिळवता आलं नाही. साहजिकच आता पक्षाचं उरलं सुरलं अस्तित्व हे संपुष्टात आलं असल्याचं बोललं जात आहे. मात्र आता भाजपने मिळवलेल्या या ऐतिहासिक विजयानंतर आपच्या गोटात अस्वस्थता पसरली नसेल तरच नवल. पण प्रत्येक निवडणुकीत काही निर्णायक घटक जरूर असतात. या निवडणुकीतही असेच घटक महत्त्वाचे ठरले आहेत. त्यातलाच पहिला घटक म्हणजे सुप्रशासन आणि कल्याणकारी योजना. आपने शिक्षण, आरोग्य आणि योजनांच्या अनुदानावर अधिक लक्ष दिलं. मतदारांना आकर्षित करण्यासाठी आप आणि भाजप दोघांनीही विविध कल्याणकारी योजनांचं आश्वासन दिलं. आपने महिलांसाठी मोफत वीज, पाणी आणि बस प्रवासाचं आश्वासन दिलं, तर भाजपने महिला समृद्धी योजनेअंतर्गत महिलांसाठी दरमहा 2500 रुपये सारखे आर्थिक प्रोत्साहन देऊ केलं. या आश्वासनांचा उद्देश मतदारांना, विशेषतः मध्यम आणि निम्न उत्पन्न गटांना आकर्षित करण्यासाठी करण्यात आला, ज्याचा भाजपलाच फायदा झाला असल्याचं दिसून आलं. दुसरा घटक म्हणजे भाजपचा राष्ट्रीय अजेंडा. भाजपाने राष्ट्रीय विषयाभोवती प्रचार केला. कायदा आणि सुव्यवस्थेचे मुद्दे मांडण्यात आले. त्याचबरोबर दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा चेहरा देखील या निवडणुकीला आकार देण्यात महत्त्वपूर्ण ठरला, कारण मोदी हाच भाजपच्या प्रचारातील प्रमुख चेहरा होता. त्यामुळे मोदींच्या लोकप्रियतेचा भाजपला फायदाच झाला असल्याचं दिसून आलं. तिसरा घटक आहे महागाई आणि स्थानिक मुद्दे. दिल्लीतील वाढती महागाई आणि स्थानिक मुद्द्यांचा मतदानावर प्रभाव पडला, कारण आप सरकारच्या काळात सर्वसामान्य मतदारांना आकर्षित करण्यासाठी सुरुवातीला काही योजना आखल्या असल्या तरी 10 वर्षात आप सरकारला दिल्लीतील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवता आला नाही. याशिवाय यमुना नदीला साफ करू म्हणणाऱ्या केजरीवालांना तिला एवढ्या वर्षात प्रदूषणापासून मुक्त करता आलं नाही.
त्याचाच फटका त्यांना या निवडणुकीमध्ये बसला असल्याचं बोललं जात आहे. चौथा घटक आहे नवमतदार आणि युवकांची भूमिका. युवक आणि पहिल्यांदाच मतदान करणाऱ्या मतदारांनी केलेलं मतदान या निकालाला दिशा देणारं ठरलं. दिल्लीत एकूण 1 कोटी 55 लाख मतदार आहेत आणि त्यातले 83.49 लाख पुरुष तर 71.74 लाख महिला मतदार आहेत. यामध्ये 22,89,000 तरुण मतदार असून त्यातही 2.8 लाख नव मतदार आहेत. तर यातील काही जणांनी पहिल्यांदाच मतदान केलं आहे. पाचवा आणि शेवटचा घटक म्हणजे आप विरुद्ध भ्रष्टाचाराचे आरोप. अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वाखालील आम आदमी पक्षावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, ज्यात केजरीवाल आणि इतर प्रमुख पक्षांना लाचखोरी आणि मद्य घोटाळ्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली. सध्या ते जामिनावर बाहेर असले तरी या अटकेमुळे आपने लोकांचा विश्वास गमावला. सर्वसामान्य जनता आपकडं संशयानं पाहू लागली. मात्र एवढं होऊनही आपचे नेते स्वतःवर झालेले आरोप नाकारत आहेत. मात्र यंदा मतदारांनीच त्यांना नाकारल्याने आपसाठी हा खूप मोठा धक्का मानला जात आहे. शेवटी 2025च्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत हे सर्व 5 घटक महत्वाचे ठरले आहेत. सुरुवातीला आपच्या कल्याणकारी योजनांनी लोकांचं लक्ष वेधलं असलं तरी महागाई, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि भ्रष्टाचाराच्या आरोपासारख्या स्थानिक मुद्द्यांमुळे साहजिकच मतदारांचा कल भाजपच्या बाजूने झुकला आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी Ritam Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.